हॅलो, तुम्हा सर्वांचं माझ्या सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोलंबी बटाटा आणि ओल्या काजूगराची भाजी. मागच्या वेळी व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये मी तुम्हाला अंड्यांमध्ये वाफवलेल्या काजूगरांची भाजी दाखवली होती. पण आज आपण त्याच्यामध्ये कच्चे काजूगर टाकणार आहोत, कारण बटाट्याला, काजूला आणि कोलंबीला तितकाच वेळ लागणार आहे. त्यामुळे मी इथे वाफवून घेतलेले नाही आहेत काजूगर. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. सर्वात प्रथम इथे आधी आपण तेल घालूया. कढई तापत ठेवली आहे गॅसवर मी आधीच. तर ह्या रेसिपीमध्ये मी थोडंसं तेल जरा नेहमीपेक्षा जास्त घेते, कारण जरा वरती तरी दिसली पाहिजे. आता यामध्ये मी टाकते कांदा. आणि ही रस्सा भाजी होणार आहे, एकदम दाट नाही, एकदम पातळ नाही, मीडियम. रस्सा आपल्या आवडीप्रमाणे ठेवायचा आहे. इथे मी कांदा आणि टोमॅटो घातलेला आहे. आता हाय फ्लेमवरती चांगला परतून घेऊया, कांदा गुलाबी होतो. तर आता आपला इथे कांदा चांगला व्यवस्थित गुलाबी रंगाचा परतून झालेला आहे. यामध्ये आपले आता मसाले टाकूया. सर्वात आधी एक चमचा हळद, त्यानंतर मी इथे एक चमचा मसाला, एक ते दीड चमचा मसाला टाका, कारण कोलंबी आणि काजूगर हे दोन्ही पण उग्रच आहेत. गरम मसाला या रेसिपीमध्ये नंतर टाकणार आहे. आता आधी हळद आणि मसाला परतून घेते. गरम मसाला जेव्हा आपण बाकीचे जिन्नस टाकून एक उकळी घेऊ, म्हणजेच हाफ डन झाल्यावरती आपण गरम मसाला यामध्ये घालणार आहोत. ज्या भाज्या पटकन शिजणाऱ्या असतात त्याच्यामध्ये गरम मसाला तुम्ही असा फोडणीला घातला तरी चालतो. आता हे हाय फ्लेमवर आहे. तर आता मी यामध्ये काजूगर, आता थोडा गॅस बारीक केला आहे, बटाटे आणि ही आपली कोलंबी. कोलंबीला मी मीठ आणि हळदने मॅरिनेट करून ठेवलेला आहे. आता ही आपण चांगली परतून घेऊया. गॅस बारीक केलेला आहे जेणेकरून आपले मसाले जळणार नाही. चांगली परतून घेऊ.
यामध्ये आपण आता आलं लसूण पेस्ट घालूया एक चमचा,
मला वाटलं काय आता काय बनवायचं नाही बहुतेक, तसंच नाही तेवढं.
आणि आता पुन्हा चांगले परतून घेऊया. तुम्ही आता बघू शकता इथे मी चांगलं परतून घेतलेलं आहे. आलं लसूण पेस्ट पण अगदी छान त्यामध्ये मिक्स झालेले आहे. आता यामध्ये आपण अंगाबरोबर पाणी टाकून हे चांगले वीस ते पंचवीस मिनटं हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचे आहेत. आता आपण आपली भाजी हाफ डन झाली काय बघूया, कारण आपल्याला यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. तर बघा इथे कोलंबी चांगली मस्तपैकी जी लांब होती ती गोल झालेली आहे, म्हणजेच आपली भाजी निम्मी शिजली आहे. तर यामध्ये आपण आता टाकणार आहोत एक ते दीड चमचा गरम मसाला आणि आपण आता यामध्ये हे ढवळून घेऊन चवीपुरता मीठ घालून घेऊया. तर यामध्ये मी मीठ आणि गरम मसाला टाकून ही भाजी पुन्हा हाय फ्लेमवर दहा मिनिटासाठी ठेवली होती. तर आता तुम्ही इथे बघू शकता आपली भाजी शिजलेली आहे. आपला बटाटा आपण चेक करूया, तर सहज तुटतोय, म्हणजे आपली भाजी डन झालेली आहे. पण यामध्ये मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे ही रस्सा भाजी होणार आहे. तर याच्यात मी थोडंसं माझं इथे मी खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे, ते दोन चमचे मी वाटण टाकणार आहे. यामध्ये मी भाजलेला कांदा आणि खोबरं घेऊन हे वाटलेलं आहे. आता मीठ मी याला अनुसरूनच घातलेलं आहे भाजीत. आता फक्त हे ढवळून घ्यायचं आहे आणि पुन्हा पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. यामध्ये मी थोडा रस्सा वाढवण्यासाठी इथे वाटणाचं पाणी ठेवलं आहे, ते आता इथे ओतते, म्हणजे आपली ग्रेव्ही तयार होईल. आता हे आपण चांगलं ढवळून घेऊया आणि पाच मिनटात आपली ग्रेव्ही तयार होईल. हे कांदा खोबऱ्याचं वाटण भाजलेलं असल्यामुळे ग्रेव्हीला जास्त वेळ लागणार नाही, त्याला एका वाफेत ते शिजून येईल. तर तुम्ही इथे बघू शकता माझ्या भाजीची कन्सिस्टन्सी किती ठेवली आहे ते मी. ह्या ह्याच्यासोबत तुम्ही भातही जेवू शकता आणि चपाती भाजी वगैरे पण खाऊ शकता. अतिशय सुंदर दिसते. ठीक आहे, आता आपण ह्याला पाच मिनटं वाफ काढून घेऊ आणि वरून कोथिंबीर घालून गार्निशिंग करून घेऊ.
आता आपण झाकण काढून बघूया. आपण इथे वाव, आपण इथे बघू शकता की किती छान प्रकारे आपली ही भाजी तयार आहे. याला तेल सुटलंय वरती, म्हणजेच आपली भाजी तयार आहे. तर चला मग आपण ह्याला सर्विंग करूया, वरून गार्निशिंग करून घेऊया. आणि ही गरमागरम भाजी सर्व करायला तयार आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.